नमस्कार मित्रांनो, आर्थिक जे दुर्बल घटक आहे त्यांच्यासाठी राज्य शासनाची स्मार्ट सौर योजना सुरू झालेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी जी आहे सरकार आता आवाहन करत आहे. 1 किलोवॅट सौर प्रकल्पावर तब्बल 95%पर्यंत तुम्हाला अनुदान मिळत आहे, म्हणजे तुम्हाला खूप कमी पैसे याच्यामध्ये द्यावे लागणार आहे. आर्थिक दुर्बल घटक, दारिद्र्य रेषेखालील कुटुंब आणि अल्प वीज वापर करणाऱ्या नागरिकांसाठी राज्याने स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप सोलार योजना सुरू केलेली आहे. या योजनेमुळे गरीब कुटुंबांना वीज बिलातून मोठा दिलासा मिळणार आहे. परिमंडळातील ग्राहकांनी लाभ घेण्याचे आवाहन मुख्य अभियंता यांनी केलेले आहे. महावितरणामार्फत राबवण्यात येत असलेल्या या योजनेत 0 ते 100 युनिट वीज वापर करणाऱ्या पात्र वीज ग्राहकांच्या छतावर 1 किलोवॅट क्षमतेचं जे आहे सौर प्रकल्प बसवण्यात येणार आहे. त्यासाठी प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेबरोबरच स्मार्ट योजने अतिरिक्त अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे सौर प्रकल्पाचा 80 ते 95% खर्च हा शासनच उचलणार आहे. लाभार्थ्यांना केवळ अत्यल्प रक्कम भरायची आहे. विशेषतः प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये ज्यांना घर मिळणार आहे त्यांनासुद्धा याचा फायदा होणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल, दारिद्र्यरेषेखालील कुटुंब घराच्या छतावर सोलर रूफटॉप यंत्रणा बसवण्यासाठी प्रोत्साहित करून त्यांना वीज बिलमध्ये स्वयंपूर्ण बनवायचं आहे. त्या उद्देशानं महावितरणने म्हटलेलं आहे की याच्यासाठी तुम्ही आता अर्ज दाखल करायचे आहे, तसं आवाहन केलेलं आहे. तर जे आर्थिक दुर्बल घटक आहे त्यांच्यासाठी ही स्मार्ट सोलर योजना आहे. 1 किलोवॅटचं तुम्हाला जे आहे सौर प्रकल्प 95% अनुदानापर्यंत हे मिळणार आहे. तरी या योजनेचा लाभ घ्या आणि याचा अर्ज सादर करा. तरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.